नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या Dipali Kitchen Swad चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार. तर आज मी उद्यापन करणार आहे आणि भरपूर अशा महिलांना हळदी कुंकासाठी घरी बोलवणार आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. आता माझी पूजा झालेली आहे. तर चला तुम्हाला माझी पूजा दाखवते, त्यानंतर मी हळदी कुंकासाठी महिलांना बोलवून आणते. ओके. तर या ठिकाणी आहे केळी, त्याचबरोबर या ठिकाणी आहे फुलं आणि श्री महालक्ष्मीची पुस्तके. ओके, चला तर आता तुम्ही माझी पूजा पाहिली असेल आणि मी सर्व तयारी केलेली आहे हळदी कुंकाची. आता मला एक दोन ठिकाणी बोलवलेलं आहे, तिथे मी जाऊन येते आणि त्यानंतर आपल्या घरातला जो हळदी कुंकू आहे तो तुम्हाला दाखवते. ओके, व्लॉग कंटिन्यू करा.
मॅडम.
सगळेजण, मी अर्धी दिसत असले तर सांगायचं अर्धी दिसते.
त्या खालीकडे
आम्ही सारखे येतो, तुम्ही
मग क्लासमध्ये सोडायचं निघालेली तोपर्यंत आले.
दिसतात का सगळेजण?
हा, दिसताय.
नाही.
स्वयंपाक
टायमिंग.
पंखा लावते, डोळे तुमचे
बंद करू का?
कर जरा वेळ बंद लावेपर्यंत डोळे व्हायचे.
पुढच्या गुरुवारी आहे ना?
आहे, पण आमोशा आहे ना.
घाई होणार ना ते.
मी दुपारीच करणार, कारण माझे तीनच झालेत ना माझे.
नाही.
चांगला ते उलट म्हणतात.
नाही, पुढचा एक मांडीन असे थांबा जरा, घाई करू
आमच्या गावी करणार आहेत. मी दुपारीच बोलवणार.
दहा मिनिटं उशीर झालाय आधीच क्लासला.
तो गुरुवार चांगला असतो.
नाही, मी मांडणार आहे.
बसलीच.
काकी, तू तुम्ही तर बोलला एवढे बाकी येणार आहे.
मग येणार ना.
एवढे केक
येणार ना.
कसे काय?
येणार आता एक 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 एक.
सगळ्यांना बोलवलंच नाही तर तुम्ही.
सगळ्यांना बोलवणार.
मम्मीने नाही बोलली ती बघा ती.
मम्मीला बोलवून आली.
ती मम्मी नाही आली तुमच्या व्हिडिओ मध्ये.
मम्मी येते ना.
नंतर मला एक एक आले तरी चालतं. आपल्याला पण बोलवतं तिकडे जायला लागते. आणि घरामध्ये कोण नव्हतं, हा गेला, ह्याला बसायला अनुजला, अनुज बसायला पण पाहिजे जास्त.
हा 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 नाही आलं तर बघा. ओ यशची मम्मी या.
कधी आता?
थांबा,
का उद्या येत आहे का काय?
साखर देऊ दे, थांबा जरा एक मिनिट.
या ना आता हातासारखे.
बरं चालतं, हे ठेवते जरा.
माहित आहे ना घर?
आजी माहिती इथे ते ठेवते.
आला तिकडेच थांब, मध्ये येऊ नको.
साखर आहे.
हा थोडीशी.
अरे संची दादा. हा
बस. मग मला घेऊन जायचं ना, त्यांनी मला पण बोलवलेलं आहे.
तेव्हा मला तर तुझा तर मोबाईल पाहिजे ना अभ्यासासाठी.
पप्पा जर ते टॅब घे बाळा आता कसं हेच नाही, हे तुझं आहे ना बाई पुस्तक हातात.
त्यामध्ये चालेल नाही.
पण देते. हे जाऊचं ब्लाऊज टाईट होतंय ना. या या.
अच्छा.
म्हणजे ये बुखार बघू तुझा.
आर्या
हे लोक बुखार ना घुमते.
एकदम जावे आमच्याकडे जा तुम्ही या दोघी.
भाभी
मैं कपड़ा निकाल, साड़ी निकाल
नाही, नाही.
मला काय खोकला येतोय साखर.
संपदाने नाही सांगितलं डायरेक्ट वाण दिलं.
अरे धरा. हा त्यावेळी एक सेटिंग केली का टेन्शन नाही ना. मला इथे बस, चेअर इथे घे.
अबू इथे घे, तुझी इकडे घे.
लहान मुलांना कसं
आजच आहे तुझ्याकडे पण.
हा या ना.
आमच्याकडे जाऊन आला.
हो, आमच्याकडे जावा आर्या. म्हणजे तुम्ही नाही आता ना उपवास
नाही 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 मी नाही घटक.
अरे पटेल बा.
मला वाटलं पुढच्या गुरुवारी असेल.
या इकडे.
लवकर सबस्क्रायबर वाढले.
या, या. Thank you thank you.
हो, चांगला असा आशीर्वाद देणार असावा कोणीतरी.
ये.
तुम्ही ह्याच्याकडे निरोप पाठवला असता तर.
फोन येऊन गेले वाटतं कोणाचे तरी. लावते लावते.
मस्त आहे, मस्त आहे हार तुमचा, खूप छान आहे.
आवडला तुला?
मग चालेल चालेल चालेल, एक दिवस घेऊनच येते.
घे एक दिवस घाल, एक दिवस. हा
डिझाईन मस्त आहे.
आहे ना.
हम्म. अशी नाजूक डिझाईन आहे ना.
हम्म.
भरून वाट. तेच म्हटलं साडी बिडी घालायची तर.
ते साडीच घाल.
श्वेताने बोलवलं तिथून आली, हे जा ओरडायला लागला, बायका घरी येऊन जायला आणि तू फिरायला लागली. जा तुला टीका लावते.
या इकडून. तुमच्याकडे पण आहे काय? तुमच्या सरांकडे
या या.
चक्की लावलेली आहे.
हा लावलेला आता जरा आवाज येतो म्हणून जरा बंद केली.
खूप चाललंय. यांचं काय ऑपरेशन झालं डोळ्याचं?
हम्म बसा.
कुठे गेला कुठे गेलं?
हे करत करत रेकॉर्डिंग पण करायची.
चालूच असतं तुमचं.
प्रतीक्षाकडे गेलेला.
नाही, तिनं तुमच्याकडून जाताना घेतलं आणि मला दिलं.
हा
<laughs> कुणाकडनं आली काय माहिती नाही. ओ हे घ्या, आता काय म्हणलं देते.
तो जरा साखर झाला ना कसं सुरुवातीला बायका असतात ही आहे.
नॉर्मल.
अच्छा अच्छा अच्छा.
तो गुलाब दिसतेस. या बसा. बस ना, बस.
पहिले जाऊन येते यांच्याकडून. अच्छा, तू गुलगंटी लावलाय.
मग अशी आली, मग कोणच नाही, याला विचारलं.
हा
ह्या तुम्हीच बोललात ना मला, म्हणून मी अजून मी जेवणाची तयारी चालू आहे माझी, मी जायचं वगैरे कापून घेते मग मजा.
हा हा ते किती दुपारी सांगून गेली, पाच सहा सात वाजल्यापासून नको आलाच कॉल करते.
तुम्ही बोलत ना मैत्रिणीकडे जाऊन येते दहा मिनिटांनी या. हा.
आता मी तर काय करू, मी सात बायका झाला नंतर न बोलतच बायका येतात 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 न बोलत मग आता जातच आहे ना पुढे ना. आणि तिचा फोनवर मी फोन चालू, कधी येते कधी येते, ती त्या जाळीत आहे तिकडच्या ह्याच्यात.
हा. अच्छा अच्छा.
आता मग तिकडून जाऊन आले. असं ते
असू दे, असू दे.
थांबा थांबा, असू द्या असू द्या ना.
आज मान आहे सगळ्यांचा. हो, मी काय नाही, मी पुस्तकं म्हणजे काय सगळ्यांच्या घरोघरी पुस्तकं असतात वाचन करायला, म्हणून नाही.
हा तेच ना. कोण आहे आले एखाद्या वेळेस तयारी करायची.
मी विचारलं दोन तीन जणांना, मग मामाला फोन केला. मामा बोलला तिसरा गुरुवार कर, काय नाही होत. अमावस्या संध्याकाळ.
नाही, अमावस्या असते चांगलं असतं म्हणजे चालेल, पण माझं कसं
हा, मग भट मग त्यांनी भटजींना पण विचारलं, ते बोलले उलट चांगलं आहे.
उपवास सोडायच्या अगोदर पुस्तक वाचायचं ना, असं करायचं. अगोदर वाचलं तरी चालतं, पण मला
असं काही नाही पहिलंच वाचावं, कधी पण वाचायचं.
उपवास सोडायच्या अगोदर, हा उपवास सोडायच्या अगोदर वाचायचं.
उपवास सोडायचा अगोदर. हा. असं पहिलं केव्हा पण वाचायचं. मी वाचलं.
वेळ असेल तर अगोदर वाचते. आता मगाशी माझ्याकडे वेळच नव्हता, तर मी काय केलं, मग वाचून घेतलं. वेळ असेल तर आपलं घ्यायचं. काय
ती रुसणार आता वेगवेगळं आठ वाजले संध्याकाळचं, उद्या सकाळपर्यंत.
काय झाले?
पडली तिची मम्मी ना.
ती पण पडली, दीदी पडली की हो.
नाही पडली ती.
बसली की माझ्यासोबत.
नाही, तू अशी केलंस ना, पण ती खाली बसली.
पण मग मी पडली, तुला काय झालं रडाय?
हाताला पक हाताला
थांब, तुला मी केळी देते.
मम्मीने तिला पाडलं ना बा.
हाताला पकडलेली ना तुझ्या.
मम्मीने पाडलं ना.
तुझी तुला माहित कधी पडली, मी बी तुझ्याकडे तोंड नव्हतं.
घे.
दरवाजा तोडून ठेवला.
आमच्या दरवाजावर पडली.
हा, श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी आताच हळदी कुंकू झालेला आहे, म्हणजेच भरपूर महिलांना मी हळदी कुंकवासाठी घरी बोलवलेलं आणि मीही इतर ठिकाणी गेलेले हळदी कुंकवासाठी. तर आता मी उपवास सोडण्यासाठी बसलेले आहे. तर आज काय मेनू बनवला आहे जेवणामध्ये ते आता आपण पाहूया. ओके, तर या ठिकाणी आहे मेथीची भाजी, गाजरचा हलवा आणि पावट्याचं बी आहेत त्याचा रस्सा बनवलाय सलवलीत असा, भात आणि चपाती. ओके, तर मी या ठिकाणी उपवास सोडण्यासाठी हे पदार्थ घेतलेले आहेत थोडे थोडे. तर आता मी उपवास सोडून घेते आणि आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे व्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय बाय.